आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. सिडको येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये 2 दिवसांपूर्वी झालेल्या तोडफोडीच्या प्रकारामुळे भीतीचं वातावरण या परिसरात निर्माण झालं होतं. काही गुंडांनी एका दुकानामध्ये घुसून तोडफोड करत मालक आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केली होती आणि हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. घटनेनंतर तातडीनं कारवाई करत अंबड पोलिसांनी वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली केवळ एका तासात तीनही आरोपींना अटक केली आहे. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आलाय. नागरिकांमधील भीती कमी करण्यासाठी पोलिसांनी आरोपींची छत्रपती शिवाजी चौक आणि परिसरामधील मुख्य रस्त्यावरनं धिंड काढली. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये झालेल्या या कारवाईचे नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी स्वागत केलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी म्हटलंय की गुंडगिरी करणाऱ्यांवरती कठोर कारवाई केली जाईल. नागरिकांनी न घाबरता पोलिसांशी तात्काळ संपर्क साधावा. किरण आहेर, c 24 तास, नाशिक. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.